नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. शिंदे सरकारचे सर्व मंत्री या दिवशी घेणार श्रीरामांचं दर्शन, तारीख आली समोर. परिषा सरनाईक यांच्या हळदी कुंकू कार्यक्रमाला वर्तकनगरमध्ये प्रतिसाद आणि उपवन घाटाला पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचं नाव द्या, आमदार प्रताप सरनाईक. 22 जानेवारी रोजी अयोध्येत राम मंदिराची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह देशातील 8,000हून अधिक दिग्गजांनी या भव्य दिव्य सोहळ्याला हजेरी लावली होती. मात्र महाराष्ट्र सरकारमधील नेतेमंडळी निमंत्रण असूनही त्यावेळेला अयोध्येला गेले नव्हते. मात्र आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह संपूर्ण मंत्रिमंडळाचा अयोध्या दौरा जाहीर झाला आहे. त्यानुसार येत्या 5 फेब्रुवारीला हे सर्व मंत्री अयोध्यावारी करतील आणि रामलल्लाचं दर्शन घेतील. रामलल्लाची प्राणप्रतिष्ठापना झाल्यानंतर भाजपानं अयोध्यावारीचा टाइमटेबल तयार केलं आहे. त्यासाठी ज्या राज्यात भाजपाचं सरकार आहे अशा राज्यातील मुख्यमंत्र्यांसह संपूर्ण मंत्रिमंडळाला रामलल्लाच्या दर्शनाची वेळ देण्यात आली आहे. त्यानुसार महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह संपूर्ण मंत्रिमंडळाला येत्या 5 फेब्रुवारीची वेळ देण्यात आली आहे. त्यामुळे हे सर्व नेतेमंडळी त्यावेळेला अयोध्येला जातील. खरं तर राम मंदिराच्या उद्घाटन सोहळ्याला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना आमंत्रण आलं होतं, मात्र ते त्या सोहळ्याला गेले नव्हते. मी अजितदादा आणि देवेंद्र फडणवीस असे आम्ही तिघेच जाण्यापेक्षा काही दिवसांनी संपूर्ण मंत्रिमंडळाला घेऊन जाऊ अशी माहिती एकनाथ शिंदे यांनी यापूर्वीच दिली होती. दरम्यान 22 तारखेला राम मंदिरात प्राणप्रतिष्ठा सोहळा पार पडल्यानंतर देशभरातील रामभक्त अयोध्येत जाऊन रामलल्लाचं दर्शन घेत आहेत. मोठ्या संख्येनं भाविक दर्शनासाठी आल्यानं चेंगराचेंगरीची सारखी परिस्थिती उद्भवली होती. काही काळ दर्शन बंद सुद्धा ठेवण्यात आलं होतं. या एकूण सर्व परिस्थितीनंतर उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी संतापसुद्धा व्यक्त केला. तसंच मंदिरात परिसरात मोठी सुरक्षा व्यवस्था तैनात करण्यात आली आहे. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंद दिघे यांच्या जयंतीबरोबरच मकर संक्रांतीच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि आमदार प्रताप सरनाईक यांच्या मार्गदर्शनाखाली ओवळा माजिवडा विधानसभा महिला सेनेच्या प्रमुख आणि शिवसेनेच्या माजी नगरसेविका परिषा सरनाईक यांनी आयोजित केलेल्या हळदीकुंकू कार्यक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. ओवळा माजिवडा मतदारसंघातील भगिनींसाठी विविध ठिकाणी हळदीकुंकू कार्यक्रम भरवण्यात येत आहेत. त्यानुसार वर्तकनगर येथील बालिका शाळा क्रमांक 44च्या मैदानात काल मंगळवारी हळदीकुंकू समारंभ पार पडला. त्याला परिसरातील शेकडो महिलांची उपस्थिती होती. तर माजी उपमहापौर पल्लवी कदम, माजी नगरसेविका कल्पना पाटील, विमल भोईर, आशा डोंगरे, राधिका फाटक, विभाग प्रमुख भगवान देवकाते, शाखा प्रमुख यांच्यासह पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती. यावेळेला माजी नगरसेविका परिषा सरनाईक यांनी महिलांबरोबर मनमोकळेपणानं संवाद साधला.
ठाणे शहरातील प्रसिद्ध तलावांपैकी एक असलेल्या उपवन तलावाकाठी बांधण्यात आलेलं भव्य दिव्य घाटाचं नुकतंच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते उद्घाटन झालं. स्थानिक ओवळा माजिवडा मतदारसंघाचे शिवसेना आमदार प्रताप सरनाईक यांच्या संकल्पनेतून झालेल्या या घाटाला पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचं नाव देण्याची मागणी धनगर प्रतिष्ठाननं आमदार सरनाईक यांच्याकडे केली होती. या मागणीचा सकारात्मक विचार करून आमदार सरनाईक यांनी याबाबत ठाण्याचे पालिका आयुक्त अभिजित बांगर यांच्याकडे या घाटाला पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचं नाव द्यावं या मागणीचं निवेदन दिलंय. त्यामुळे देशभरात विविध मंदिर आणि घाटांचा जीर्णोद्धार करणाऱ्या अत्यंत महत्त्वाच्या व्यक्तींच्या स्मृतीची या निमित्तानं दखल घेतली जाणार आहे. उपवन तलावाच्या इथे बनारस घाटाच्या धर्तीवर ठाणे शहरातील पहिलं उपवन घाट बनवण्यात आलं आहे. या घाटाचं उद्घाटन मुख्यमंत्री शिंदे यांच्या हस्ते झालं. या उपवन घाटाला अनेक हिंदू तीर्थक्षेत्रे तसंच बनारस घाट आणि शरयू नदीच्या तीरावर घाट बांधणाऱ्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचं नाव देण्यात यावं यासाठी धनगर प्रतिष्ठानच्या वतीनं अध्यक्ष दीपक कुरकुंडे यांच्यासह समाजाचे नेते भगवान देवकाते, महिला मंडळ अध्यक्षा माधवी नाईक, प्रतिष्ठानचे कार्याध्यक्ष महेश गुंड, गणेश बारगीर, उत्तम यमगर, उद्धव गावडे, महिला मंडळ सचिव गायत्री गुंड, स्मिता गावडे यांनी स्थानिक लोकप्रतिनिधी म्हणून आमदार सरनाईक यांच्याकडे निवेदन देऊन मागणी केली. सरनाईक यांनी तात्काळ या मागणीला सकारात्मक प्रतिसाद देत पालिका आयुक्त अभिजित बांगर यांना निवेदन देत या घाटाला पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचं नाव देण्याची मागणी केली आहे.
ठाणेकर मालमत्ता करदात्यांसाठी करातील व्याज माफी अभय योजना. 31 डिसेंबर 2023 पर्यंत मालमत्ता करावरील 100% व्याज माफ. तसेच 1 जानेवारी ते 15 जानेवारी 2024 या कालावधीमध्ये मालमत्ता करावरील 75% व्याज माफ. त्याचप्रमाणे 16 जानेवारी ते 31 जानेवारी 2024 या कालावधीमध्ये मालमत्ता करावरील 50% व्याज माफ. तरी सदर व्याज माफीच्या अभय योजनेचा ठाणेकर करदात्यांनी लाभ घ्यावा. महानगरपालिकेच्या कोणत्याही संकलन केंद्रावर कर भरण्याची सोय आहे. ATM, debit, credit कार्डद्वारे कर भरण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. सोमवार ते शनिवार या दरम्यान सकाळी 10:30 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत संकलन केंद्राची वेळ असून करदात्यांच्या सोयीसाठी रविवारी संकलन केंद्र सकाळी 10:30 ते दुपारी 1:30 वाजेपर्यंत सुरू ठेवण्यात येत आहे. यासोबतच ठाणे महानगरपालिकेच्या propertytax.thanecity.gov.in या संकेतस्थळावर ऑनलाईन पद्धतीने मालमत्ता कर भरण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. तसेच गुगल पे, फोन पे, पेटीएम आणि भीम ॲपद्वारे आपला कर सुलभतेने जमा करू शकता. ठाणे महापालिका क्षेत्रातील सर्व करदात्यांना विनंती आहे की आपण या व्याजमाफी अभय योजनेचा जरूर लाभ घ्या आणि आपला मालमत्ता कर लवकरात लवकर महापालिकेमध्ये जमा करून महापालिकेस सहकार्य करा. धन्यवाद.
विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी नुकतीच पालिकेचे विरोधी पक्षनेते शानू पठाण यांच्या निवासस्थानी त्यांची भेट घेतली. या भेटीदरम्यान दोघांमध्ये सुमारे 2 तास चर्चा झाली. या चर्चेत शानू पठाण यांनी आपण इंडिया आघाडीचे प्रवक्ते तथा आमदार डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्या नेतृत्वाखाली ठाणे जिल्ह्यात महाविकास आघाडीला बळ मिळवून देऊ या शब्दात दानवे यांना आश्वस्त केलं आहे. विरोधी पक्षनेते अंबादास दानवे हे नुकतेच ठाणे दौऱ्यावर आले होते. त्यावेळेला दानवे यांनी शानू पठाण यांच्या निवासस्थानी त्यांची भेट घेतली. याप्रसंगी शानू पठाण, मर्जिया पठाण यांना सामाजिक तथा राजकीय विषयांवर अंबादास दानवे यांनी मार्गदर्शन केलं. मर्जिया पठाण यांच्या कामाबद्दल आपणाला माहिती मिळत असून मर्जिया ही सामाजिक जाणीव असलेली तरुण असून तिच्या कामामुळेच ती जनतेमध्ये लोकप्रिय होतीये, अशा शब्दात दानवे यांनी मर्जिया पठाण यांचं कौतुक केलं. दरम्यान ठाणे जिल्ह्यातील लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांबाबत झालेल्या चर्चेत ठाणे जिल्ह्यात महाविकास आघाडीला लोकप्रियता लाभतीये. ठाणे जिल्ह्यात डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्व कार्यकर्ते महाविकास आघाडीला प्रचंड यश संपादन करून देऊ, असं शानू पठाण यांनी दानवे यांना सांगितलं. जिल्हा परिषदेच्या जुन्या इमारतीचं बांधकाम रखडलंय. जुनी इमारत 4 वर्षापूर्वीच पाडली आहे. मात्र आता वागळे इस्टेटमधील एका कंपनीची इमारत भाड्यानं मिळालेली असून तेथील फर्निचरचं कामही जवळजवळ पूर्ण झालंय. त्यामुळे तहसीलदार कार्यालयाजवळील जिल्हा परिषदेचं कार्यालय आता फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यात स्थलांतर होण्याचा मार्ग मोकळा झालाय. जिल्ह्यातील गावपाड्याच्या सर्वांगीण विकासाकरता ठाणे जिल्हा परिषदेचे कार्यालय सतर्क आहे. मात्र या जिल्हा कार्यालयाची इमारत धोकादायक झाल्यामुळे ती पाडली आहे. बाजारपेठेतील या इमारतीच्या जुन्या जागेवरच आता भव्य इमारत बांधण्यासाठी राज्य शासनानं मंजुरी दिली आहे. त्यासाठी वागळे इस्टेट येथील भाड्याच्या इमारतीत या जिल्हा परिषदेच्या सर्व कार्यालयाचं स्थलांतर होऊ घातलंय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची राजकीय कारकीर्द सुरू झालेल्या किसननगर परिसराला लागूनच असलेल्या MIDCतील बंद कंपनीच्या 3 मजली इमारतीत या जिल्हा परिषदेचं कामकाज आता सुरू होईल. त्याला अनुसरून या इमारतीतील फर्निचरचं संपूर्ण काम आटोक्यात आल्याचं जिल्हा परिषदेकडून स्पष्ट करण्यात आलंय. या जिल्हा परिषदेच्या सर्व कार्यालयांना वागळे रोड नंबर 16 येथील एका खाजगी कंपनीच्या 3 मजली इमारतीत हलवण्यात येत आहे. महिनाभरात ही सर्व कार्यालयं या भाड्याच्या जागेत जाणार असून त्यासाठी या इमारतीची रंगरंगोटी आणि डागडुजी फर्निचरचं काम हाती घेण्यात आलंय. कुत्रा चावल्यावर रेबीज होऊ नये या उद्देशानं आता ठाणे महापालिकेच्या माध्यमातून भटक्या कुत्र्यांचं लसीकरण करण्याची मोहीम हाती घेण्यात येणार आहे. हे लसीकरण मोफत केलं जाणार असून केंद्राच्या संस्थेच्या माध्यमातून सध्या शहरातील भटक्या कुत्र्यांचा सर्व्हे सुरू झाला आहे. त्यानुसार एका वर्षात 5000 भटक्या श्वानांचं लसीकरण केलं जाणार आहे. पुढील 5 वर्ष ही मोहीम सुरू राहणार असल्याची माहिती पालिकेच्या आरोग्य विभागानं दिली आहे.
लसीकरणाचा खर्च हा केंद्राच्या संस्थेमार्फत केला जाणार असल्यानं त्याचा भार पालिकेवर पडणार नसल्याचंही सांगितलं जात आहे. ठाणे महापालिका हद्दीत आजच्या घडीला 25,000हून अधिक भटके श्वान असल्याची माहिती दिली जाते. तर मागील वर्षी 7,000हून अधिक भटक्या कुत्र्यांचं निर्बीजीकरण केलं गेलंय. तर पालिका हद्दीत भटक्या श्वानांची दहशत मागील काही वर्षात वाढल्याचं चित्र आहे. जानेवारी ते डिसेंबर 2023 या कालावधीत 13,000हून अधिक जणांना भटक्या कुत्र्यांच्या श्वानदंशाला सामोरं जावं लागलं. आजही भटक्या कुत्र्यांची दहशत शहरात दिसते. पालिकेनं आता प्रभाग समितीनिहाय श्वानांची गणना सुरू केली आहे. कळवा परिसरातून श्वान गणनेचं काम सुरू करण्यात आलं असून त्यानंतर पालिकेच्या इतर भागात टप्प्याटप्प्यानं श्वानगणना करण्यात येणार आहे. त्यानंतर 26 फेब्रुवारी ते 1 मार्च या कालावधीत रेबीज लसीकरण मोहीम राबवली जाणार आहे. यात 5,000 भटक्या श्वानांचं लसीकरण करण्यात येणार आहे.
TJSB सौरशक्ती कर्ज, गो ग्रीन करा वीज बिलावर बचत.
आकर्षक व्याजदर, 84 महिने परतफेड कालावधी, 80% लोन, व्यावसायिक आणि उद्योजकांकरता सुद्धा.
अधिक माहितीसाठी तुमच्या जवळच्या शाखेला भेट द्या किंवा संपर्क साधा.
1800223466 आणि 180026634666.
आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवर ती तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. शिंदे सरकारचे सर्व मंत्री या दिवशी घेणार श्रीरामांचं दर्शन, तारीख आली समोर. परिषा सरनाईक यांच्या हळदी कुंकू कार्यक्रमाला वर्तकनगरमध्ये प्रतिसाद आणि उपवन घाटाला पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचं नाव द्या, आमदार प्रताप सरनाईक. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता आवाज माझा 103 साईलेक आदर्श नगर, कोलपाट रोड, ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक 7666213141. आमचा ईमेल ID aawajmajha.tvnews@gmail.com. तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.